नमस्कार मित्रांनो, आज आपण आहोत पुणे जिल्ह्यातील डोणजे गाव, अर्थातच कोंढाण्याच्या पायथ्याशी, म्हणजेच आपला सिंहगड. डोणजे गावाच्या थोडंसं वर आल्यानंतर ग्रामपंचायत घेरा, इथं श्री चौंडाई देवी मंदिर कुलस्वामिनीचं दर्शन घडतं आणि अतिशय सुंदर असं गाव, रेखीव, जुन्या पारंपरिक पद्धतीनं निसर्ग सौंदर्य जपत अगदी शहराच्या दगदगीपासून, वर्दळीपासून सह्याद्रीच्या कुशीत वसलेलं हा सिंहगडाचा पायथा. मुळातच सिंहगड हा ऐतिहासिक किल्ला आहे. तेराशे पासष्टच्या दरम्यान कोंढाणे किल्ल्याचे जे राजे होते महादेव कोळी, ह्या जमातीचं ह्या रा किल्ल्यावर राज्य होतं. कालांतरानं हा किल्ला तुघलकाकडे गेला, नंतर आदिलशाही, आदिलशाहीमध्ये दादोजी कोंडदेव यांच्याकडे या किल्ल्याची जिम्मेदारी आल्यानंतर त्यांनी एक मजबूत असं स्थान, सुरक्षा कवचाच्या दृष्टिकोनातून केंद्रबिंदू केलं.
अंदाज एवढा मोठा चला आता दिले लेकराला इथंच बसावा तुम्ही. सांगू सांगू सुरुवात झाली आता. एक तास चालायचं ही ठेवा फक्त.
एक सूचना आहे. हा ऐतिहासिक आणि अतिशय निसर्गरम्य वातावरण. आपण प्रत्येक कणाकणात अनुभवतो अनुभवतोय छत्रपतींचा वारसा लाभलेला हे ठिकाण सिंहगड. हा सिंहगड जिथं राजपूत उदयभान राठोड यांनी <clears throat> कोंढाण्यावर स्वारी केली, कोंढाणा ताब्यात घेतला आणि हाच कोंढाणा जिंकण्यासाठी छत्रपती शिवाजी महाराज यांचा सच्चा मावळा, राष्ट्रप्रेमी तानाजी मालुसरे यांनी मोगलांचा सरदार हिंदू राजपूत उदयभान राठोड यांच्याशी घनघोर इथं युद्ध झालेलं आहे. इतिहासात आपण बघताना बघतोय सर्व लढाया मोगल असतील, हिंदू राजे असतील, छत्रपती शिवाजी महाराजांच्या जास्तीत जास्त
ते तिथे अमेरिकेमध्ये ना प्रीती.
म्हणजे बऱ्याचशा लढाया मोघल मुस्लिमांसोबत झालेल्या आहेत. परंतु का कालांतराने काळाच्या ओघात इतिहासकारांनी बऱ्याच, सगळेच म्हणता येणार नाही, बऱ्याच लोकांनी हिंदू मुस्लिम अशी झालर लावण्याचा प्रयत्न केला. वाचकांनी किती पद स्वीकारला आहे येणारा काळच ठरवेल.
कारण बऱ्याच राजाकडे, मुस्लिम राज्यकर्त्याकडे हिंदू सरदार, सुभेदार हे सेनापती सरदार असायचे आणि हिंदू राजाकडं मुस्लिम सेनापती,
ऐसे और गलती से किसी ने अगर कैच छोड़ा या गया
जसं की औरंगजेबाकडे उदयभान होता.
और मैं तो पाए कैसे करता तो वापस.
ऐतिहासिक वारसा लाभलेलं हे सिंहगड ठिकाण निश्चितच प्रेरणा, ऊर्जा देणारे केंद्रस्थान आहे. आपणही ज्यावेळेस पुणे जिल्ह्यात याल किंवा पुणे शहरात याल, निश्चितच सिंहगडाला भेट द्या. पुण्यापासून अगदी तीस पस्तीस किलोमीटरच्या अंतरावर असलेला हा सिंहगड अर्ध्या पाऊण तासाच्या अंतरावर आहे. गड पायथ्याशी आल्यास हा खडतर मार्ग आहे. पावसाळ्यात निश्चित पाय घसरण होत असावी. निश्चितच शौर्यदायी गिर्यारोहकासाठी एक हाक देणारा हा किल्ला आहे. बरेचसे खिशाला परवडणारे असे रि रिसॉर्ट आहेत, फार्म हाऊस आहेत. तुम्हाला तुमच्या पद्धतीनं.
गणपती बिक्षी ताणता बिनता ना कुठं लागत नाही. रायगडला पाणी नाही.